हे ओमकार, चल गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया. जय जय भवानी, जय शिवराय.
जय.
मित्रांनो, आज आपण चाललोय रायगड ट्रॅकवरती. उद्या शिवराज्याभिषेक सोहळा, तीनशे एक्कावन्नवा शिवराज्याभिषेक सोहळा. आणि आता आपण भांडूपवरती निघालो. आणि चौघ जण आहे, सिद्धेश आहे, गणेश आहे आणि ओंकार. जस्ट आता निघालोय, जेवलो पण नाहीये, भूक लागले. पंपवरती जायचं, पेट्रोल पंपवरती.
आरामात
आणि कुठे जायचं?
भाऊ बर, आमचा भाऊ बघा तो ओमकार.
आज आपण ओमकारचा पाठलाग करणार आहे. ओमकार, ओमकार, गण्या, हाय.
गणेश हाय. चला, आमची वारी निघाली.
आमच्यासोबत सिद्धेश सुपेकर कवी सुद्धा आहेत. हा बघा कसा ओमकार टाइमपास करतोय, टाइमपास, फुल टाइमपास. हा भाई बिचारा बसलाय. हा बघा सिद्धेश, गण्या बघा गण्या.
कान्हा गणेश
हा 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 भाई.
हा भाई, बस की अजून काय पाहिजे?
चला तर रायगडवरती निघालो. हिरोची होंडा आणि यमाची रेजेडा. आता आम्ही आहोत भांडूप टेंभी नाका, सॉरी टेंभी पाडा. टेंभी नाका म्हणजे दिघे साहेब. आम्हाला इकडचा रस्ता काय
काय कर, हे बघा, हे पॅटर्न काका आहेत. काका जरा ऐका करा इकडं. काकानी मस्तपैकी डोळा मारलाय. बघा, आता अजून पण आपण भांडूप मध्ये आणि आता नको चालूस.
बघा बघा, फोटो काढायला लाजतोय बिचारा. एक फोटो, एक फोटो बाबा,
चला ना यार पटपट.
एक फोटो. आता आम्ही पेट्रोल भरून निघालोय भांडूप स्टेशनवरती. ऐरोली टोल, ऐरोली टोल नाका, ऐरोली टोल नाका पास करतोय आम्ही. ऐरोलीमध्ये आपण
ऐरोली नवी मुंबई. हा
इकडे माझे भावानो, इकडे माझे काका राहतात. दाखवतो मी तुम्हाला. इकडे माझे काका राहतात.
चल चल चल.
लागले कुठेतरी नाश्त्याला पण थांबूया.
नाश्ता थांबतो इथे खाऊया.
हे बघा, आईस्क्रीम खायला थांबला.
इथे काहीतरी खाऊ.
आईस्क्रीम
पनवेललाच चला ना पण जाऊ आपण.
हा इथे एक चौक चौक
आईस्क्रीम खातात, आईस्क्रीम.
ए, तुझ्यासाठी आम्हाला फोन येत आहेत.
बघा
भाई भाई किधर है तुम लोग का?
कोण इथं?
बघा, हा सगळ्यात भुक्कड आहे, सगळ्यात मोठा भुक्कड, सगळ्यात मोठा. आणि हा दोन नंबर. आणि सगळ्यात ब्रह्मराक्षस जो बोलतात ना, तो तिकडे मागे आहे तो बघा.
सगळ्याचा सूत्रधार हा बघा.
हे टाकू नको रे बाबा.
आणि छत्रपती साम्राज्याचे मेन कार्य इकडे बघा सर, यांच्यामुळे आज माझं अस्तित्व आहे.
हा, काही नाही असं.
हे एक आणि आमचे एक दुसरे बंधू आहेत यश पळसमकर आणि तिसऱ्यांचं नाव आहे दिनेश शिंदे.
पुढे पुढे. जय शिवराय भावानो, सिद्धेश उतेकर, ओमकार जाधव,
बोला ना भाई.
मोबाईल पर्सन गणेश जाधव.
सुनो ना, क्या है, रोटी है कि नान है, क्या है?
आपण पनवेलला थांबलोय जेवायला.
है ना तंदूरी?
सिद्धेश उतेकर.
नक्कीच मित्रांनो, रायगडच्या सफरमध्ये आमच्यासोबत तुम्ही असेच जोडले राहा.
पनीर मसाला दे दो और बटर पनीर है, बटर पनीर दे दो, थोड़ा स्पाइसी करने का दो.
नक्कीच तुम्हाला रायगड किल्ल्याचं दर्शन तुम्ही जिथे असाल तिथे आम्ही पोहोचवणार.
सगळ्यात सगळ्यात भुक्कड बघा, मेनू कार्ड घेऊन बसलाय. काय नाही भेटलं तर मेनू कार्ड खाणार आहे. ओमकार,
भोका दिसत नाही. गाव इकडे तिकडे.
आपण पनवेलवरतून जेवून निघालो.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्ही मगाचपासून आमच्यासोबत जोडले गेले होतात. तुम्ही बघितला असाल, पाहिला असाल, हा आमची राज्याभिषेक सोहळ्यासाठी म्हणजे अर्थात साडेतीनशेवा म्हणजे तीनशे एक्कावन्नवा हा राज्याभिषेक सोहळा महाराजांच्या काळातील जर आपण बघितलं तर साडेतीनशे वर्ष उलटून गेली तरी तो राज्याभिषेक सोहळ्यासाठी जिद्द मनामध्ये धरून आज आम्ही हा एवढा मेलचा प्रवास करून मुंबई टू रायगड असा प्रवास आम्ही केला. त्या प्रवासातील प्रत्येक क्षणाक्षणाला तुम्ही आमच्यासोबत होतात, आताही आहात. म्हणजे नमस्कार मित्रांनो, आम्ही अखेर मगाशी मी सांगितलं होतं की आम्ही स्वराज्याच्या राजधानी दाखल झालो. तुम्ही बघितलं असाल हे स्वराज्याच्या राजधानीचं प्रवेशद्वार.
आणि रामसिंगावरती जबाबदारी टाकली गेली आणि औरंगजेबाची मुलगी आहे जबुलिस्ता, तिनं मिर्झा राजा जयसिंगाचा मुलगा रामसिंगाला बोलवलं. त्या रामसिंगाला कळलं की औरंगजेबाच्या मुलीला आपल्याला का बोलवलं. आणि ज्यावेळी रामसिंगाला खुर्दीसात केला आणि त्यावेळी ही औरंगजेबाची मुलगी त्या रामसिंगाला विचारते, रामसिंग.
लाची काढ रे.
शहाजीची.
बंद.